गुड मॉर्निंग फायनली टायगर गावाला आलाय आणि सारखा म्हणतोय चाल बघा बघा <grading> दर्जा लावा पोरं उठवत हे ए ए बाहेर नाही जायचं त्याला वाटलं कॅमेरा घेतलाही बाहेर फिरायचं ए कुठं चालला गाडीत नाही बसायचं इकडे या इकडे या चल चल इकडे या ये इकडं हे बघ इकडे काय आवाज बघाले पक्ष्यांचा तर इथं सकाळचं वातावरण बघा आणि त्यामध्ये इथे बघा काय झालं आमच्या झाडाला हे आम पण एक झाड होतं ना आंब्याचं ते पण सुकून गेलं काय झालं काय माहिती खालून घुशी लागतात तर काय होतं आहे सगळे झाडं अशी सुकून जात आहेत ते एक गेलं तिकडचं मागचं मागं तिकडचं एक आंबा मेला आता हा एक मेला आता राहिला आहे तो तेवढाच एवढंच झालं आहे फक्त बस आता इथे झाडांना कसं लावणार आहे त्यांनी आणल्यात दगडी तर त्या दगडी आहे ना रात्री इथं ब्लिचिंग पावडर टाकलेली आम्हाला लेट झालं ले रात्री आहे ना हां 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 हा म्हणतोय चल चल फिरायला चल येप बसतो का जरा तुम्ही तुटला की मारल गप्प बस नक्की देऊ नकोस बघ माझा भाव आणतोय दगडी आणि तो म्हणतोय आपण या झाडांना अशा दगडी लावूया इथून म्हणजे मोठे नाहीत काय रे भावायचे अरे हा हे बघ मूळ आले हा हा हा, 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 हा। माती चे, चे। अच्छा एवढंच लावायचं आहे ना हे बघ नाही सगळं मूळ बाहेर आलं रे बाहेर आलं कुठं बांधलं पडलं पुरस झाडं आज खिळे राहतील का पण काय यांनी गाणी लावली जातं त्यांची गाणी लावणी काम करणार आहेत करू दे मला पण करायचंय तर मला अजून व्हिडिओ एडिट करायचं आहे कसं इथं ना रेंज मिळत नाही आणि त्यामुळे काय होतं व्हिडिओ डाउनलोड होतो लवकर पण सेंड व्हायला वेळ लागतो असं आहे त्यामुळे मला तर वेळ कमी आहे त्यात घरातील कामं पण भरपूर आहेत आता बघून त्यात एक व्हिडिओ आहे ना तो माझा डाउनलोड होऊन होईना झालेलं आहे असं झालंय थोडं मोठा प्रॉब्लेम झालाय त्यात माझा रात्री पण खूप वेळ गेलाय आणि आता सुद्धा एक तास गेला पण काही झालं नाही ठीक आहे बघूया चला काय कोण गेलं दादा गेला दादा गेला दादा गेला गाडी घेऊन गेला, गेला? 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 गेला, गेला वाटतं तो बघा समीर गाडी घेऊन गेला वाटतं तिकडे ना हां गाडी घेऊन गेला इथून तर याचा तडफडा चाललाय चला याला घेऊन जाते थांब थांब आले थांब पिशवी घेते थांब सांगायला आलाय मला दादा गेला गेला कुठं गेला कुठं गेला गेला दादा गेला चल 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 पुढं हा जाते ते जाऊ दे जाते बघते काय घेऊ जायचंय टायगर जायचंय हा चल चल टायगरला पण घेऊन जाते नेते नेते टायगरला आ लाईट नाही ला ना आगा। आगा। हाँ आगा। आगा। हाँ आगा। आगा। हा कसा फोळ तुटला बघा का किती स्पीड मिळते चला वाटतं गेले मुंबईला गेले पायसा रखतोय इथून राहा बाई येते आम इथून फाट्यावरून जाऊन ए बाबूला पण घेऊन जा बघा बघ गाडीत बसायसाठी त्याचा तारफडा बघा इकडून दरवाजा उघडलाय ना या हा बस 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 जा जा घरी जायचंय आपल्याला अचानक तिकडेच बस जात मी इथं बसते तर आम्ही आम्ही चाललोय आता फाट्यावरती मच्छी वगैरे भेटते का बघूया है ना <laughs> हंबा <बादा> बघितले <laughs> मच्छीवाल्यां पाषी आम्ही आलोय आता अरे मावशी <laughs> <laughs> बस थांबव इथं बाबा पण आता हा हा बघत राहील मग इथून काय कर थांब थांब येऊ नको येऊ नको येऊ नको ए ए चल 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 इथंच उभा राहा हा त्याला आतमध्येच ठेवणार आहे मच्छी काय आहे बघू दे काय काय मच्छी चिलापी आहेत सगळ्या ए आले थांब येऊ नको उड्या मारू म्हणून तुला बोलले इथं थांबव तो एवढा पुढे थांबेल का आपल्या मागे येईल तो हा ना उडी मारून यायला बसलय तो पण काय मच्छी बघू दे काय पोपट आणि झिंगे मोठे मोठे झिंगे आहेत ना दामू घेते ना मग सगळ्यांना दाखवायला इकडे पण आहेत काय अ इथं हे लईच मोठी आहे बरीच मोठी आहे बघा मुंबईला पण आमच्या एवढी मोठी इथं पण चिलापीच आहेत ते काय आहेत आणि हे काय एवढीच आहे का मोठी नाही कुठे कुठे ही दोन मरळ आहेत ती कशी मरळ ती दि, दिली अडीशे रुपये मस्त तीनशे जाते तुम्हाला अडीचशे रुपये बारकी आहे मोठ्या जातात मग तीनशे नितीनशे किलोनी त्या मोठ्या मोठ्या बाबा बाबाकडे भेटतात किंवा मावशीकडे काय काय बघू दे जरा फक्त कटलाच आहे का लय मोठे दिसतात कटले अरे बाप रे हा कटला बघा केवढा मोठा आहे समीर हा कटला बघायला या किती किलो असेल बारा तेरा जास्त असेल बारा तेरा किलो आहे मोठा आहे बाबा एकच घेऊन जा का एड लागले का एवढी माणसं मोठा ए? तेरा चौदा किलो तरी आरामात असेल उचलायचं पण नाही आपल्याला बाबा तुम्हाला भेटला कुठ जाळी चल जाळीच भेटला ना तू पकडला हा बारीक आहे हा असल तीन चार किलो तीन असल पण हा केवढा मोठा आहे आणि हा एवढा तू आता अख्खा कोण घेणार हा अख्खा तोडू नदीतली मा मच्छी बघा ही मासे आणि झिंगे झिंगे तर नको आहे आपल्याला आहे ना आपण ते घेऊया झिंगे आता नको पण केवढा मोठा आहे बाबा हा पोट छोटा आहे ना पण आपला हा ना काचा बंद केल्या इथं पण तेच आहे झिंगीच आहेत ना आणि एक हे पोळस पोळस काय काय आहेत सगळे झिंगे आता पावसातून बरीच मासे मिळत नदीमध्ये इथं मरळ आहे की बघू दे मला आणि तो पोपट कसा काय अडीचशे किलो हा बघा हा माझा घेतलाय मी कटला मावशी साफ करते आता तुम्ही काय मोबाईल घेऊनच हा नुसतेच घेऊन फिरत असते काय करू माझा तुम्हाला फेमस कसं करायचं दादा दादा घरी आहेत हॅलो हॅलो <laughs> फोन नाही तो कॅमेरा आहे हा बघा हा एक दोन किलोचा या आजींनी घेतलाय आजी आज गावच्या ना मडच्या वाघापूर माहित आहे नाही कुठं आलं ते कोतुळ माहित आहे कोतुळ हा त्या बाजूला तिकडून आलात तुम्ही मासे घ्याल पाहण्यांकडे म्हटलं तिकडे नाही अशी मासेवाले बसतात कोणते ते बर्फातले हा नाही इथं नदीचे असतात या इथे ताजे असतात फ्रेश नाही बाकी हे सांगतो हा फ्रेश मासे

दोन रुपयाच्या डॉलरच्या पण पेक्षा मोठा आहे ना यात काय खेकडी आणली कशी आहे ती चारशे रुपये किलो घेऊन आता मोकळी जागा मच्छी घेतलेली आहे आम्ही बघा आणि माझ्या बाबल्या इकडे बघतोय तागुडी हे ना हे मच्छी घेतली ना तागुडी ही बघ चला चला, चला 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 अंदर चला, अंदर चला, चलो, चलो, चलो। सरक तिकडे नो नो थांब बाहेर येऊ नको अजिबात तिकडे सरक चल तिकडे जा जा मच्छी बघ किती मासे होते ना तिकडे जा तिकडं सरका जा तिकडे बघ जा हा त्याला मंडळी मच्छी घेऊन झालेली आहे आता घरी गेल्यावरती मच्छी मस्तपैकी बनवायची आणि खायची आहे ना खेकडी नव्हती आता घेतल्यानंतर खेकडीवाले आली ती चारशे रुपये किलो चारशे रुपये किलो काय त्यांना भाव आलेला इथं हायवे रोड आहे ना त्यामुळे कसं आहे गाड्या बिड्या सगळ्या इथूनच जातात येतात मग ते गाड्यावाल्यांनी या लोकांना मस्त पैसेवाले करून टाकले सगळ्यांना श्रीमंत करून टाकले मच्छीवाल्यांना असं झाले जाऊ द्या करून गावचे लोक आहेत त्यांना तरी तसं नाही ना त्यांनी सगळ्यांना एकच रेट करून आहे आता मुंबईला दो हीच मच्छी दोनशे रुपये किलो आहे आणि इकडे गेले अडीचशे रुपये तर चला मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये चला तोपर्यंत बाय बाय